मंडळी नमस्कार. काही मुद्द्यांवर आता आपण सगळ्यांनीच म्हणजे महाराष्ट्रात राहणाऱ्या अनेक लोकांनी गांभीर्यानं विचार करण्याची वेळ आलेली आहे. हा व्हिडिओ कोणा एका व्यक्तीवर टीका करण्यासाठी, कोणा एका माणसाला कमी लेखण्यासाठी म्हणून नाही करत आहे. माझ्यासारख्या एका विचारधारेच्या समर्थकांनी एक बाजू लावून धरणे, माझा विरोध करणाऱ्या किंवा मला पटत नसलेल्या माणसांचा समर्थन करणाऱ्यांनी त्यांची बाजू लावून धरणे किंवा वेगवेगळ्या नेत्यांनी आपापले मुद्दे पुढे रेटण्यासाठी म्हणून काही मुद्दे मांडत राहणे, या मुद्द्यांच्या बातम्या होणे, सोशल मीडियावर रील होणे, सोशल मीडियावर याला जास्त चालवलं जाणे आणि त्यातून निर्माण होणारे सामाजिक प्रश्न, या सगळ्यांनी आता कडेलोट गाठला आहे असं म्हणण्याची वेळ जवळ आली आहे. याला आपण नाही थांबवलं ना आता तर आपण एका अराजकतेकडे जाऊ, एका अराजकतेकडे जाऊ. काय झालंय, मला पटत नाही म्हणून मी भाषा, पद्धत याचा कोणताही विचार न करता मुद्दे मांडत राहायचे किंवा अमुक एका माणसाला मोठेपण का मिळतंय ते मला का नाही म्हणून त्या माणसावर टीका केली तर मला मोठेपण मिळेल म्हणून बोलणारे, म्हणून मीडियाच्या समोर येणारे या अराजकतेच्या स्थितीमध्ये अजूनच भर घालतायत. कोणी कोणाला धुवून प्रसिद्धी मिळवताय, कोणी कोणावर बोलून प्रसिद्धी मिळवताय, तर आपलं मोठेपण अबाधित राहावं म्हणून विचाराचा, मनाचा मोठेपणा सोडून असभ्य भाषा वापरली जाते आहे. चला, फार कोणी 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 असं करण्यापेक्षा वस्तुस्थिती काय आहे ते जरा जास्त चांगलं बोलणं आवश्यक आहे. काय झालंय, आपल्याकडं जातीय आरक्षणाच्या लढाईमध्ये मागणी करणारे, विरोध करणारे, देणारे सगळेच आपल्या भाषेचा समतोल घालवून बसलेले आहेत. खरं तर मनोज जरांगेंचं Mumbai तलं आंदोलन यशस्वी झालं असं मनोज जरांगेंना वाटतंय. सरकारने सुद्धा त्यांच्या मागण्या मान्य केल्याचं सांगितलंय. कुठल्याही स्थितीमध्ये आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या लोकांना आरक्षणाची मागणी त्यांची पूर्ण होण्यासाठी वेगवेगळ्या योजनांना आखत, म्हणजे 10% SEBCचं आरक्षण कायम आहे, अजूनही कायम आहे, ज्याला अजून कोर्टाने अवैध वगैरे घोषित केलेलं नाहीये.
कुणबी प्रमाणपत्र मिळत आहेत, ते आरक्षण अजून वेगळं मिळणार आहे. मिळणाऱ्या प्रमाणपत्रांची संख्या अजून वाढणार आहे. त्यामुळं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीकडं आता बऱ्यापैकी त्यात वजन पडत आहे. असं असतानाही मनोज जरांगे आपल्या विरोधकांच्यासाठी वापरत असलेली भाषा ही या वातावरणाला अधिक दूषित करणारी आहे. एक ते मनोज जरांगे असं बोलतायत का, तर त्यांचा विरोध करणारे सुद्धा भाषिक हागंदारी वापरात आणताना दिसतायत. ते Mumbai तल्या आंदोलनात पिवळ्या रांगोळ्या काढायचं ठरलं होतं आणि त्या अधोमुखातून निघणार होत्या म्हणे. आपल्याकडं राजकारण्यांनी वरच्या तोंडातून पिवळ्या रांगोळ्या काढायला सुरुवात केलेली आहे. कोणी याला सामाजिक कार्यकर्ता म्हणतं तर कोणी याला सामाजिक योद्धा म्हणतं. ही भाषिक हागंदारी आमच्या सामाजिक वातावरणाला दूषित करते आहे, घाणेरडं करते आहे, याची जाणीव आमच्यामध्ये येणार आहे की नाही? मग भलेही ते ओबीसी आंदोलनाचे प्रमुख नेते हाके ज्या भाषा वापरतायत, म्हणजे आजकाल त्यांच्याकडून फार संस्कारित भाषेची अपेक्षा होती, पण रोहित्या अजून काय जरांग्या ही भाषा नाही शोभत आहे. व्यक्तीच्या मुद्द्यांना विरोध असू शकतो, त्याच्याविषयीच्या अपशब्दांना समर्थन नाही करता येऊ शकत. रोहित पवार, अजितदादा, शरद पवार या नेत्यांच्या विषयी माझ्याही मनामध्ये वैचारिक मतभेद आहेत, म्हणून असभ्य भाषा वापरून असभ्य शब्दात त्यांचा मी अपमान करावा असं घडत नाही आणि घडूही नये. त्यांच्या समर्थकांच्याकडून सुद्धा माझ्या बाबतीत याच अपेक्षा आहेत. जनरली कोणत्याही माणसावर व्यक्त होताना आजकाल सोशल मीडियात त्याची जात, त्याची आयमाय, बबची बाराखडी, षष्टीची विभक्ती प्रत्यय लावून शिव्या देतच त्याच्याविषयी व्यक्त होणं चाललंय. हाकेंची भाषा सुद्धा घसरत चाललेली आहे. तसे मनोज जरांगे सुद्धा दम दिल्याशिवाय बोलत नाहीत. एका माणसांच्या विषयी त्यांची भावना कटुतेची असू शकते समजू शकतो, पण आलेल्या प्रत्येक माणसाविषयी अशी कटुतेची भावना कितपत योग्य आहे? मी तुम्हाला त्यांच्या प्रत्येक गोष्टी ऐकवणार आहे. आपण एखाद्या मोठ्या समूहाचे नेते झालो आहोत अथवा आपल्या इशाऱ्यासरशी एक मोठा समुदाय वाटेल ते कृती करायला तयार होतो.
कोणी सोशल मीडियावर मांडणार असेल तर त्याचा प्रतिवाद करायला माणसं तयार आहेत. अशी स्थिती आपल्याकडे आहे. आपण मानसिक, शारीरिक, सामाजिकदृष्ट्या अनेकांच्यावर आघात करू शकतो या शक्तीने युक्त आहोत. तेव्हा आपण घाणेरडच बोललं पाहिजे आणि भीतीच दाखवली पाहिजे, धमकीच दिली पाहिजे, असं कशासाठी? ती एक अभिनेत्री, हास्य अभिनेत्री, काय तिचं नाव, सुमोना चक्रवर्ती, तिने आपल्यासोबत घडलेल्या प्रसंगाची सोशल मीडियात पोस्ट केली. बिचारीने इतकं ट्रोल झालं, इतकं बोलल्या गेलं की तिला ती पोस्ट डिलीट करावी लागली. एक अभिनेत्री जी विनोद करून आपलं पोट भरते आहे, तिच्यावर मनोज जरांगेंसारख्या कोट्यावधीच्या नेतृत्व करणाऱ्या माणसानं अशी असभ्य भाषा वापरावी हे कितपत योग्य आहे? सुमोना संबंधित जरांगेंची भाषा ऐका.
कोण कोण आणखीन एक पोरगी आहे कोणच्या शर्माच्या ह्याच्यात कॉमेडी करती बेट्या मराठ्याच्या पोराला, तिला म्हणा त्रास देऊ नको. तुम्ही पाहुणे तर आमची इथं महाराष्ट्रातली जनता Mumbai चे मालक आहे, आम्ही मालक आहेत. ते तुम्ही तसे Mumbai त कसं वागता मला माहीत नाही, पण माझ्या मराठ्याचा त्रास दिला ना भाऊ, पाहुणे आहेत, बेटच मोकळं करीन सगळं Mumbai चं. सुरक्षित नाही वाटत तिकडं समुद्रात घर बांध ना. मराठ्या संग नाटक खेळायचं नाही, तुम्ही बाकी संग खेळत असताना तिथं Mumbai त आम्हाला देणं घेणं नाही त्याशी. Mumbai तल्या मराठ्या जर कोणी त्रास द्यायचा प्रयत्न केला ना, मालक आम्ही आहेत Mumbai चे, तुम्ही नाही, तुम्ही पाहुणे आले आहेत आमच्या तिथं. नाटकं नाही खेळायचं आमच्या संग, ते बाकीचे सहन करते आणि इथं कचकाला अवघड आहे.
एवढ्यावर नाही भागत आहे. तुम्हाला मान्य असो नसो, Ambani या देशातले मोठे उद्योजक आहेत. या देशातल्या अर्थकारणाला ऊर्जितावस्था प्राप्त करून देणाऱ्यामध्ये काही निवडक लोकांचा महत्वाचा सहभाग आहे. त्याच्यामध्ये अंबानींचा सुद्धा सहभाग आहे. हा देश सर्वसामान्यांचा आहे आणि सर्वसामान्यांना अभिमान वाटावा हे करण्याचं काम अदानी, Ambani, टाटा, बिर्ला, अजून कोणते उद्योजक या सगळ्यांनी केलेलं आहे. त्यामुळं त्यांच्याविषयीची भावना सुद्धा आदराचीच असली पाहिजे. पण अंबानींची सून Ambani यांचं नाव नीट घेता येत नाही, त्या अंबाड्याला, त्या अंबाडीला, अंबानीला काय भाषा कोणती वापरावी ऐका तुम्ही.
त्याच्या वाटा गेले रे बाबा, हा मग सुट्टी नाही. मला ते आत्ता कळालं काल, Mumbai त मराठ्याच्या पोराला कोणी एक जणांनी कोणी त्रास दिला, कोण आंबाडी का काय तो रिलायन्सवाला आंबाड्या Ambani हा त्याच्या सुनानी काय काय पोराला म्हणले असं काहीतरी. जर का ते खरं असलं ना, आंबाडी ना Ambani भाऊ रिलायन्स नाही फलायन्स नाही, मग जीव गेले आणि फिव गेले सगळं. मग तसलं जर काही चाळे केले असले ना सून हे म्हणून त्या बॉडीगार्डनी कुठं लोटालोटी किंवा ती कन बाई तू ती बोलली तर मराठ्याच्या नादी लागायचं नाही, तुला सांगतो. हो,
माझं मराठा बांधवांना विनंती आहे, ती सुमोना मराठा नसेल, Ambani मराठा नसतील, म्हणून आपण या दोघांच्या विषयी, अंबानीच्या सुनेविषयी अंबाडी अंबाड्या असली भाषा वापरणार आहोत का? कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला छत्रपती शिवरायांनी पकडल्यानंतर ती भेट म्हणून शिवरायांना देण्यात आली आणि शिवरायांनी आईची चोळी बांगडी करून पाठवावी तसं तिला पाठवलं होतं. एका स्त्रीचा सन्मान करण्याची शिवरायांची वृत्ती शिवनेरीची माती कपाळाला लावणाऱ्या मावळ्याच्या मनात सुद्धा असायला हवी, एवढंच आम्हाला म्हणायचं आहे. बाकी या अशा एखाद्याच्या बाईला शिव्या देणे तुम्हाला योग्य वाटत असेल तर मला फार काही बोलायचं नाहीये. राजकीय दृष्ट्या तुम्ही ज्या कमेंट करता त्या करतातच. देवेंद्र फडणवीसांना वर्षावर जाऊन धुतलं असतं. धनंजय मुंडेंच्या बाबत काय बोललो, भुजबळांच्या बाबत काय बोललो, ऐकायचंय, ऐका एकदा.
आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे. आणि काय म्हणले पुढं सर, आरक्षण नव्हतं पाहिजे, Mumbai त काय करायचं होतं? हा, फक्त फडणवीस घ्यायलाच होतं. आम्ही मग आता Mumbai त आम्हाला काय म्हणले होते, पाय ठेवून देणार नाही, उभा राहून देणार नाही, मराठी कसे Mumbai त येतो बघू, एक दिवसाच परवानगी. मग त्या रागा राग आम्हाला जर तसं करायचं असलं फडणवीसला ते धुतलं असतं ना ते जाऊन वर्षा बंगल्यावर. त्यांनीच सांगितलं कोणी ही नामस्की वडली, त्यांनीच सांगितलं, पण मी त्याच्यावर बोलतच नाही, त्याच्यावर बोलणार नाही, आम्हाला देणं घेणं नाही. आड आला ना मग सुट्टी नाही, तू तुपलं तिकडं ते राजकारण कर, मजा कर, मराठ्याला फक्त त्रास द्यायचा नाही. मग ते तुमचं तुमचं लकलाप तुम्हाला मजा करा, आम्हाला देणं घेणं. मराठ्याच्या वाटा गेले रे बाबा, हा मग सुट्टी नाही. मला ते आता कळालं काल.
नेता असा असतो, होता जीवा म्हणून वाचला शिवा ही म्हण तयार झाली. छत्रपती शिवरायांनी 18 पगड जातीच्या आपल्या मावळ्यांना एकत्र करून या स्वराज्याची निर्मिती केली. छत्रपती शिवरायांनी अशा असभ्य भाषा वापरणाऱ्या, असभ्य कृती करणाऱ्या माणसांना कधीच क्षमा केली नसती. आपण महाराष्ट्र धर्म सांगतो, छत्रपती शिवरायांचे मावळे असल्याचं बोलत असतो.
सुजन हो, मराठी जन हो, मराठी माणसांनो, हवं असेल तर हाही आवाज बंद करता येऊ शकेल, पण आपला नेता, आपले नेते या स्वरूपाची असभ्य भाषा वापरत असतील, विजय मिळाल्यानंतरही वापरत असतील, यश मिळाल्यानंतरही वापरत असतील, तर अशा नेत्यांना आवाज जरासा मवाळ करावा, जरा लोकांच्या विषयी चांगलं बोलावं. कचका दाखवणं कोणालाही जमतं, विचका करणं कोणालाही जमतं, पचका करणं कोणालाही जमतं. कचका, विचका आणि पचका हे आमच्या आयुष्याचा ध्येय भाग नाही आहे. ही शिवरायांची शिकवण नाही आहे, ही मावळ्यांची वृत्ती नाही आहे की मावळ्यांचे संस्कार नाही आहेत. उभं करायचं असेल, निर्मिती करायची असेल, काही घडवायचं असेल तर त्यासाठी आलेल्या नेत्यांचं स्वागत करायला हवं. या दर्जाची भाषा आपल्या नेत्यांच्या तोंडून येऊ नये यासाठी आता कार्यकर्त्यांनीच नेत्यांना मार्गदर्शन करायची वेळ आली आहे का हे तपासण्याची आवश्यकता आहे. नमस्कार.